माझ्या माहितीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये Mandangad न्यायालयाची ही पहिली इमारत असेल की ज्या इमारतीच्या आवारामध्ये डॉ.बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा स्थानापन्न झालेला आहे. संविधानाची जी प्रास्ताविका आहे तिचं अगदी गेल्या गेल्या इमारतीमध्ये प्रवेश करता क्षणी संविधानाची प्रास्ताविकेचं देखील Preamble of the Constitution of India या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे.
चढविला मुक्काम जांभूळवाडीला घेरा पालगड खेड तालुक्याला शिवशाहीर गातो पोवाड्याला गातो. माझ्या शिवरायांच्या मर्द मावळ्यानो, जिजाऊ सावित्रीच्या लेकीनो आणि बाबासाहेबांच्या तमाम अनुयायांनो, या भारत देशाच्या या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर, आज Mandangad तालुक्याचं स्वप्न होतं पूर्ण झालं. बाबासाहेबांच्या गावामध्ये Mandangad तालुक्यामध्ये एक देशाचा असं पहिलं पहिलं न्यायालय उभं राहिलंय जिथं बाबासाहेबांचा पूर्णाकृती पुतळा आहे. आणि आज देशाचे सर्व सर्व न्यायमूर्ती, देशाचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री महोदय या सर्वांनी या ठिकाणी राज्याचे पालकमंत्री आणि स्थानिक आमदार या सर्वांची या ठिकाणी उपस्थिती आहे. भारताचे सरन्यायमूर्ती, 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 भारताचे सरन्यायमूर्ती अमर कीर्ती न्यायदान करती, लाभले भूषण या देशाला, लाभले भूषण लाभले भूषण या देशाला, लाभले भूषण या देशाला, लाभले भूषण या देशाला. संग्राम पाटील सहकार्याला, संग्राम पाटील सहकार्याला, मिलिंद लोखंडे प्रयत्नाला. न्यायमूर्ती मुंबई रत्नागिरी. न्यायमूर्ती मुंबई रत्नागिरी विराजमान स्वारी, वकिली साधन न्यारी, वकिली साधन न्यारी, वकिली साधन न्यारी. मंत्री महोदय समयाला, मंत्री महोदय समयाला, मंत्री महोदय समयाला. जणू शिवराज्य उभा राहिला, जणू शिवराज्य उभा राहिला, शाहिरी मुजरा आज केला. विश्ववंदनीय शिवछत्रपती राजजगी झाला, राजजगी झाला. शाहीर साळवी मानाचा मुजरा करीतो चरणाला.
धन्यवाद.
आहे त्या ठिकाणी आता मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली आहे की तिथे त्यांचं स्मारकही होईल. उद्या त्यांनी सांगितलं की 14 एप्रिल 2025 रोजी शासकीय जयंती तिथे साजरी करण्यात आली, त्यांचं अभिनंदन करतो. आणि इमारत झाली आहे, इमारत सर्व सोयींनी उपयुक्त आहे. मी माननीय अमृता जोशी, त्याचप्रमाणे लोखंडेजी या दोघांचंही अभिनंदन करू इच्छितो. त्याचप्रमाणे पूर्ण बारचं अभिनंदन करू इच्छितो की त्यांना अतिशय सुसज्ज अशी इमारत मिळालेली आहे. या इमारतीतून शेवटच्या नागरिकाला, जो लास्ट सिटीजन आहे, त्याला कमीत कमी वेळात आणि कमीत कमी खर्चात न्याय मिळेल या दृष्टीने आपण सर्वजण प्रयत्न राहाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. जेणेकरून बाबासाहेबांचं सामाजिक आणि आर्थिक समानतेचं स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टीनं आपण मी ती एक फूल ना फुलाची पाकळी म्हणून तो एक त्यांना श्रद्धांजली राहील, आदरांजली राहील. बाबासाहेबांच्या तालुक्यामध्ये मला या न्यायालयीन इमारतीचं उद्घाटन करता आलं आणि एक बाबासाहेबांवरती वामन कर्डक यांनी एक फार सुंदर, अनेक त्यांनी गाणे लिहिलेले आहेत, त्यातलं कविता लिहिलेल्या आहेत, कोटी कोटी कुळे उधारले भीमा तुझ्या जन्मामुळे. त्या कोटी लोकांमध्ये मी सुद्धा एक आहे. बाबासाहेबांच्या घटनेमुळे, बाबासाहेबांच्या आशीर्वादाने या भारतीय सरन्यायाधीश होण्याची मला संधी मिळालेली आहे आणि या भारताचा सरन्यायाधीश म्हणून बाबासाहेबांच्या तालुक्यामध्ये येऊन त्यांच्याप्रती आदरांजली व्यक्त करण्याची आपल्या सर्वांच्या सोबत मला जी संधी मिळाली, तो मी माझ्यासाठी अतिशय महत्त्वाचा क्षण समजतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. बाबासाहेबांचे विचार, आचार या भूमीमध्ये रुजलेले आहेत. त्या आचारांचे आपण पाईक आहोत. बाबासाहेब नेहमी म्हणत, बी एज्युकेटेड, शिका, बी ऑर्गनाइज, संघटित व्हा, बी एज्युकेटेड, संघर्ष करा. आणि हेच विचार आदरणीय गवई साहेब नेहमी आचरणात आणत असतात. न्यायकुशलता ही साहेबांची सवय आहे आणि आता विद्या विनयने शोभते याचा मूर्तिमंत पुरावा आपल्यासमोर उभा होता. आणि त्यामुळं दिव्यत्वाची जेथे प्रचिती तेथे करा मुचे जुळती. आता 2 वर्ष 4 दिवसातला कालखंडाचा हा
रत्नागिरी जिल्ह्यातील Mandangad निळ्याशार समुद्राच्या किनाऱ्यावर आणि हिरव्यागार डोंगर रांगेत वसलंय, तसंच ऐतिहासिक पार्श्वभूमी लाभलेलं गाव Mandangad, जिथे भारताच्या संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांचं मूळ गाव आंबवडे वसलेलं आहे. या मातीत न्याय, समता आणि स्वातंत्र्याचं बीज आहे आणि आज त्या विचारांच्या पायावर उभं राहिलं आहे Mandangad न्यायालय, न्यायाच्या नव्या पर्वाचं प्रतीक. माननीय सरन्यायाधीश भूषण रामकृष्ण गवई, न्यायाचा दीप उजळवणारे. 2014 मध्ये मंडणगडमध्ये ग्राम न्यायालयाची संकल्पना आकार घेत होती आणि उद्घाटन अपेक्षित होतं माननीय सरन्यायाधीश भूषण रामकृष्ण गवई साहेबांच्या हस्ते. योगायोगानेच 2023 मध्ये याच माननीय गवई साहेबांच्या हस्ते भूमिपूजन आणि आता 2025 मध्ये या नव्या इमारतीचं उद्घाटन त्यांच्या हस्ते पार पडत आहे. हा मंडणगडसाठी अभिमानाचा क्षण आहे. त्यांची न्यायदृष्टी आणि सर्वसामान्यांपर्यंत न्याय पोहोचवण्याची बांधिलकी हीच या प्रवासाची सर्वात मोठी प्रेरणा ठरली. यत्र धर्मः तत्र जयः. जिथे धर्म आणि न्याय असतो तिथेच खरा विजय असतो. माननीय देवेंद्र फडणवीस.
दृढ इच्छाशक्ती आणि दूरदृष्टी. या स्वप्नाला वेग दिला तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि न्यायमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी. त्यांच्या नेतृत्वाखाली या न्यायालयाला मंजुरी, निधी आणि प्रशासकीय गती मिळाली. त्यांचा स्पष्ट विश्वास होता, न्याय फक्त कागदावर नको, तो जनतेच्या दारापर्यंत पोहोचला पाहिजे. त्यांच्या ठाम निर्णय क्षमतेमुळे हे स्वप्न वास्तवात आलं. पालकमंत्री माननीय उदय सामंत, कृतिशीलता आणि समर्पण. पालकमंत्री माननीय उदय सामंत यांनी या न्यायालयाच्या स्थापनेसाठी महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांच्या प्रयत्नांमुळे 2018मध्ये लघु पाटबंधारे विभागाची 2 एकर जागा Mandangad न्यायालयासाठी मंजूर झाली. त्यांनी शासन आणि न्यायव्यवस्था यांच्यात समन्वय साधत या प्रकल्पाला प्राधान्य दिलं. त्यांच्या कार्यतत्परतेमुळे आज ही भव्य वास्तू प्रत्यक्षात उभी राहिली आहे. माननीय पालक न्यायमूर्ती माधव जामदार, नेतृत्व आणि कार्यतत्परतेचा आदर्श. या प्रकल्पाच्या नियोजनात, बांधकामात आणि प्रत्येक टप्प्यावर माननीय पालक न्यायमूर्ती माधव जामदार साहेब यांनी दाखवलेली कार्यतत्परता उल्लेखनीय आहे. त्यांनी जिल्हा प्रशासन, न्यायालयीन अधिकारी आणि बांधकाम विभागाशी सतत समन्वय ठेवून प्रकल्प वेळेत आणि गुणवत्तापूर्वक पूर्ण केला. त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही वास्तू फक्त दगडांची नाही, तर न्यायाच्या भावनेची बनली आहे. राज्यमंत्री योगेश रामदास कदम, लोकाभिमुख सहभाग. या प्रवासात राज्यमंत्री माननीय योगेश रामदास कदम यांनी स्थानिक पातळीवर मोलाचा सहभाग दिला. त्यांच्या प्रयत्नांमुळे शासन, स्थानिक प्रशासन आणि जनतेत सुसंगत दुवा निर्माण झाला. त्यांच्या लोकाभिमुख दृष्टिकोनामुळे हा प्रकल्प सहजतेने पूर्णत्वास पोहोचला. एक ऐतिहासिक अभिमान, बाबासाहेबांची साक्ष. Mandangad न्यायालय हे केवळ न्यायाचं केंद्र नाही, तर संपूर्ण भारतातील एकमेव असं न्यायालय आहे जिथे डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा आहे.
ज्यांच्या महत्त्वपूर्ण घटनांचे शिल्पांकन भारतीय संविधानाच्या सीमारेषांवर कोरलेलं आहे. ही वास्तू म्हणजे बाबासाहेबांच्या विचारांचा सजीव पुरावा, न्याय, समता आणि स्वाभिमानाचा शाश्वत संदेश देणारी. या भव्य न्यायालयाच्या स्थापनेत योगदान दिले असे अनेक मान्यवर आणि त्यांच्यासह सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, अभियंते, न्यायालयीन अधिकारी, कर्मचारी वर्ग आणि महाराष्ट्र आणि गोवा बार कौन्सिलचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट संग्राम देसाई आणि Mandangad बार असोसिएशनमधील सर्व वकील त्यांच्या समर्पित योगदानामुळे हा ऐतिहासिक प्रवास शक्य झाला. धर्मो विश्वस्य भूषणम. धर्म आणि न्याय हेच या विश्वाचे खरे अलंकार आहेत. ही आहे बाबासाहेबांच्या भूमीत रुजलेली न्याय, समता आणि स्वातंत्र्याची नवी कहाणी. Mandangad न्यायालय, न्यायाच्या नव्या पर्वाची सुरुवात.
धन्यवाद. मुंबई.